नुकतंच लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे sandipan bumre हे खासदार झाले. यानंतर छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रिक्त झालं होतं. या जागेसाठी महायुतीमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू होती. भाजपकडून या पदावर दावा करत त्यावेळी अतुल सावे यांचंच नाव पुढे करण्यात आलं होतं. स्वतः अतुल सावे यांनी देखील या पदासाठी इच्छुक असल्याचं सूचक विधान केलं होतं. आम्हाला पालकमंत्रीपद मिळालं तर शंभर टक्के ते भूषवायला नक्कीच आवडेल. कोणाला जबाबदारी दिली तर ती का आवडणार नाही असं ते म्हणाले होते. मात्र नंतर शिंदे गटाचे abdul sattar यांची या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. विधानसभेच्या निवडणुका आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच अतुल सावे हे छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याच्या पूर्व विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शिवाय ते महायुती सरकारमध्ये गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्रीही आहेत. त्यामुळं ते सध्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. अतुल सावे हे शिवसेनेचे माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे सुपुत्र आहेत. आपल्या तीर्थरूपांकडून मिळालेला वारसा ते अगदी सक्षमपणे सांभाळत असल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच कुटुंबातूनच अतुल सावे यांना राजकीय पार्श्वभूमी लाभलेली आहे. अतुल सावे यांचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतचा राजकीय प्रवास हा अनेक चढ उतारांनी भरलेला असला तरीही त्यांनी भाजपशी असलेली आपली राजकीय नाळ कधीही तुटू दिली नाही. शिवसेनेसोबत युतीत असताना त्यांनी नेहमीच संयमाची भूमिका घेत शहरातील राजकारणात काम करताना वेगळा ठसा उमटवला आहे. भाजपसोबत काम करताना त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत शहराध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर राज्य कार्यकारिणी सदस्य या पदावर दोन हजार तीन ते दोन हजार सहा पर्यंत काम करण्याची संधी त्यांना मिळाली. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या काळात ते भाजप जिल्हाध्यक्ष झाले. यानंतर भाजप राज्य सरचिटणीस पदावर त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा पर्यंत जबाबदारी सांभाळली. तर दोन हजार चौदा मध्ये छत्रपती Sambhajinagar पूर्व मतदारसंघातून ते विधानसभेवर पहिल्यांदा निवडून आले. दोन हजार अठरा मध्ये भाजप शिवसेना युतीमध्ये सरकारमध्ये ते राज्यमंत्री राहिलेत. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र विधानसभेसाठी पुन्हा दुसऱ्यांदा ते पूर्व मतदारसंघातून निवडून आले. तर दोन हजार बावीस मध्ये शिंदे फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची वर्णी लागली. अतुल सावे यांच्याकडे भाजपचा कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पाहिलं जातं. केवळ ते छत्रपती Sambhajinagarचे आमदार राहिलेत म्हणून नव्हे, तर त्यांच्या वडिलांच्या राजकीय प्रवासामुळेही त्यांना महत्त्व आहे. अतुल सावे यांचे वडील मोरेश्वर सावे हे सेनेचे शहरातील पहिले खासदार होते. सोबतच औरंगाबाद महानगरपालिकेचे ते पहिले महापौर सुद्धा राहिले होते.
मोरेश्वर सावे हे निव्वळ खासदार आणि महापौरच नव्हे तर कट्टर हिंदुत्ववादी नेते सुद्धा होते. ते बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळच्या नेत्यांपैकी एक मानले जात होते. मोरेश्वर सावे यांची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव ही आठ वर्षांची राजकीय कारकीर्द प्रचंड वादळी होती. विशेष म्हणजे राम मंदिराच्या निर्मितीसाठी कारसेवेत सहभागी होऊन मोरेश्वर सावेंनी कट्टर हिंदुत्ववादाच्या आधारावर राजकीय प्रवास केला होता. अशा प्रकारे हिंदुत्वाचा मुद्दा आणि औरंगाबाद सारख्या वादळी शहरातील राजकारण यामध्ये मोरेश्वर सावेंनी आपला वेगळाच ठसा उमटवला होता. आपल्या वडिलांचा हाच वारसा अतुल सावे पुढे नेत आहेत. याशिवाय मोरेश्वर सावे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेही जवळचे नेते मानले जात होते. शिवाय devendra fadnavis यांचं कुटुंब आणि सावे कुटुंबीय यांचा जुना ऋणानुबंध देखील आहे. Sambhajinagar च्या सामाजिक विकास कार्यात अतुल सावे यांचं मोठं योगदान आहे. रस्ते, वीज, उद्योगधंदे, पर्यावरण, युवा सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, आरोग्य इत्यादी विकास कामांबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. छत्रपती Sambhajinagar च्या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अतुल सावे हे कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.